नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, आता माझं भावाचं लग्न फिक्स झालेलं आहे. याआधी तुम्ही जे आईला नवस चढवायचा तो व्हिडिओ बघितलेला आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही अक्षता बनवतानाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून अक्षताची पॅकिंग केली, अक्षता बनवलं, त्यानंतर काही डान्स प्रॅक्टिस आम्ही केलेला आहे यामध्ये कुडूपटांग असं, तर ते तुमच्यासोबत मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आम्ही सगळ्या मिळून जे आहे म्हणजे कसं फॅमिली गेट टुगेदर आहे आणि म्हणजे लग्नातले कामं आहे, जसं पीठ वगैरे चाळणं आणि काय काय आम्ही लग्नाची तयारी त्या दिवशी ऑलमोस्ट तयार केलेली आहे. आणि लग्नामध्ये जे नवरदेव आहे आणि जे नवरी आहे त्यांचे ड्रेस म्हणजे त्यांनी कोणते कपडे नेसणार आहे, साडी म्हणा शेरवानी म्हणा, काय चूज केलेलं आहे, कसे कपडे आहेत, ते सगळं मी या पूर्ण व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना Shri Swami Samarth, welcome to the new vlog. तर हा बारा तारखेचा व्हिडिओ आहे. अकरा तारखेचा, दहा तारखेला आम्ही इकडून बसलो होतो, अकराला पोहोचलो होतो आणि अकरा त्याच दिवशी आम्ही जे आहे आईला पातळ वगैरे नेसवण्याचा कार्यक्रम हे हां केलं होतं. आणि हे पातळ नेसवायचंच आहे बघा, आम्ही सगळे जेवत आहे. कारण की त्या दिवशी ॲक्च्युली आम्ही आधीच उशिरा गेला होता, कारण सोळा तारखेचं लग्न आहे आणि चार पाच दिवसच मग आपले सगळं चालत असतात, हे आहे ते आहे. तर आता हे किचनवरती जे आहे जे आपले पित्र असतात, आता माझे पप्पाचे आई वडील दोघेही नाही आहे, तर त्यांना आधी सर्वात आधी पितरांची पूजा त्यांनी घरात केली. कारण की पितरांचं काय महत्त्व आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पित्र हे देवांपेक्षा सर्वश्रेष्ठ असतात, तर त्यांना आधी महत्त्व द्यायचं, त्यांची पूजा करायची असते. मग आता हे सगळे वेगळे वेगळे रूम आहेत तिकडे, आता कलर वगैरे केलेला आहे आणि थोडं बाकी पण आहे त्यामध्ये. आम्ही इकडे सगळेजण जेवायला बसलेले आहे. पुरणाचा स्वयंपाक होता. तर सत्तेची देवी आहे, आता गावाकडे खूप जण काही काही नवस करत असतात. तर आता हे ज्वेलरी मधूनच आलेलं आहे, म्हणजे तो व्हिडिओ आधीचा आलेला आहे यामध्ये की आम्ही नवरीसाठी काय ज्वेलरी घेतलेलं आहे ते मी या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे गळा नेकलेस म्हणा, मंगळसूत्र म्हणा, मणी मंगळसूत्र, जोडवे, त्यानंतर जे पोहे हार आपण म्हणत असतो ते, कानातले, आणि जो हा जो चांदीचा दिसतो ना त्याला आम्ही लिंग म्हणत असतो, चौका म्हणलं जातं त्याला. त्यामध्ये आम्ही लिंगायत वाणी आहे, तर त्याप्रमाणे जे नवीन नवरी येत असते तिला आम्ही लिंग किंवा जे चौक आहे ते आम्ही गिफ्ट देत असतो. आणि हे पाटले आहेत सोन्याच्या बांगड्या दोन्ही हातामध्ये, आणि त्यानंतर हा आहे पोहे हार. आता हे चार तोळे जे आहेत, दोन दोन तोळ्याचे एक, हे प्युअर गोल्ड असतं जे बनवत असतात. तुम्ही जर लातूरकडचे असाल तर किंवा कर्नाटककडचे असाल तर तुम्हाला माहीत असेल ते.
आणि त्यानंतर हे अशा प्रकारचे सोन्याचं जे आहे ते आम्ही फक्त नवरीचा हा होता यामध्ये. आणि जे अंगठ्या तुम्हाला दिसले आहेत ते तीन जावई आहे पप्पांना, म्हणून प्रत्येक जावईला दोन दोन अंगठ्या केलेल्या आहेत आणि जे दोन अंगठी आहे ते भावासाठी आहे. तर आता मी मेकअप माझा चालू आहे ॲक्च्युली. तर लग्नाचं घर आहे आणि तुम्ही बघितले किती मेंबर आहेत आणि किती आगाऊ मुलंसुद्धा आहेत. मुलं म्हणजे बहीचे माझे, मग ते मस्ती करत असतात, मग ते इकडे तिकडे होऊन जातं. म्हणून सहसा मी ट्रायपॉड काढला नव्हता, कारण ह्यांच्या धिंगाणामध्ये, नाहीतर माझा ट्रायपॉड आधी आधीच तो काय आहे लंगडा आहे, म्हणजे एक साईडचं तुटलेला आहे, तर ते पूर्णच त्याचं खराब करून टाकले असते. म्हणून मी ट्रायपॉड हळदीच्या दिवशी फक्त असं एका ठिकाणी ठेवून शूट करण्यासाठी मी काढला होता, नाहीतर मी ट्रायपॉड काही काढला नव्हता.
त्याच्यामध्ये पावडरचा डब्बा आहे बघ. नाही चांगलं दिसत मला.
आता मी मेकअप वगैरे करून मी जाणार आहे बाहेर.
थांब, पावडर पावडर लिपस्टिक तेवढं लावते.
ते कुठे जाणार आहे तर लग्नपत्रिका जी आहे ते आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने वाटणार आहोत.
आयब्रो पेन्सिल आहे ना?
ॲक्च्युली काय झालं की आता पप्पा घराकडे आहेत एकटे आणि भाऊ पण येणार होता उशीर, तर मग एकट्यांनी कुठे कुठे जाणार, त्यामुळे आणि घरातले सगळं काम होतं. कारण साखरमध्ये तुम्ही बघितलं होतं की घरातले कन्स्ट्रक्शनचं काम कसं होता तो घर, आणि आता तुम्ही बघितलं आहे की आता घर कसं झालेलं आहे. त्यांनी बेसिनपासून बाथरूमपासून जे आहे ते फिनिशिंग करून घेतलेलं आहे. पायऱ्यावरची शिड्या लावून घेतलं किंवा अंगणामध्ये पूर्ण टाईल्स बसून घेणं, गटू हा टाईल्सच म्हणू शकतो आपण, टाईल्स बसवून घेणं, फरशी वगैरे आणि वत्र प पत्रे वगैरे टाकून घेणं, कलरिंगचे कामं आणि तुम ह्या किचन नवीन किचन त्यांनी नवीन किचन रूम बनवलेलं आहे. असे भरपूर जे कामं आहेत ते पप्पांनी करून घेतलं आणि त्यामध्येही खूप वेळ लागला त्यांना. आणि साखरच्या नंतर एकच महिन्यामध्ये आम्हाला लग्न पण करायचं होतं, त्यामुळे ना खूप त्यांची दगदग झाली. त्यामुळे आमचं असं होतं की बाबा तुम्ही लग्नपत्रिका नका देऊ. आणि आपल्याकडचे पाहुणे आता तीन जावई आहे तर तो प्रत्येक जावईचे नातेवाईक वेगळे वेगळे असतात, तर आपल्याला त्यांना बी तेवढं माहिती नाही की ह्यांचं घर कुठं आहे किंवा अजून कोणाकोणाला चिठ्ठी आहे द्यायची आहे. तर आम्ही असं म्हणलं की जे तीन जावई आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने कोणाकोणाला त्यांच्या पाहुण्यामध्ये द्यायचं आहे चिठ्ठी, तर त्यांनी त्यांनी येऊन देतील आपापल्या. तुम्ही फक्त तुमचे रिलेटिव्ज जे आहेत पप्पाकडचे मम्मीकडचं त्यांना तुम्ही देऊन द्या, असं आम्ही बोलणं झालं होतं. आता हे माझे नणंद आहेत, तर आज आम्ही जे आहे ते चिठ्ठी वाटप करण्यासाठी आम्ही निघालेले आहे. म्हणजे माझ्याकडचे जे पाहुणे आहेत त्यांना आम्ही दिलं, म सासरकडच्या कोणाकोणाला द्यायचं आहे त्यांना आम्ही जाऊन घरी दिलं होतं. ॲक्च्युली माझं सासर तर तिकडेच आहे त्याच गावामध्ये, म्हणून मला काही जास्त लांबचा प्रवास करायची गरज पडली नाही. त्यामुळे आम्ही नव नवरा बायको दोघेही पण गेला होता. जरा ते हळद कुंकू लावून मस्त पत्रिका वगैरे देऊन आम्ही आले. आणि त्यानंतर आता हे जे आहेत ना हे माझे मामा आहेत, म्हणजे माझे मम्मीचे चुलत्यांचा मुलगा, म्हणजे सख्खा चुलतांचा मुलगा आहे आणि खूप चांगले पेंटर आहेत बरं हे. म्हणजे एखादा मोठा मठ आहे स्कूलमध्ये, आता कर्नाटककडे स्कूलमध्ये नाही का मुलं खेळत आहेत किंवा झाडे जगवा किंवा सेव्ह the water, जशा अशा वेगळे वेगळे प्रकारचे जे चित्र बनवत असतात, लिहायचं काम असतो, लग्नामध्ये जाऊन असं ते घरामध्ये पेंटिंग करतात. म्हणजे भरपूर टॅलेंट आहे यांच्यामध्ये. असं बघा आता पेंट जसं केलेलं आहे त्यांनी, असं वाटतं की एखादे स्टिकर आणून लावलेलं आहे असं. तर खूप कलाकार आहेत हे. आणि माझे सक्के म्हणजे सक्का चुलत हे मामाच आहे, मम्मीचे भाऊच आहेत हे. खूप छान म्हणजे करतात, मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट हे घेत असतात पूर्ण. आता मोठे मोठे मठ असतात किंवा हॉल असतात किंवा असे असतात ना धार्मिक, तिकडे ते सगळं स्टोरी आता कर्नाटकमध्ये किंवा अशीकडे बघितलेलं आहे. ही माझी आजी आहे, ते बघत बसली आहे. कारण आजीला आम्ही सहसा, कारण तिचा ना आता तोल जातो आहे आणि ऑलमोस्ट शंभरच्या वर झालेलं आहे तिचा वय. मग तिला काय काम लावणार आम्ही, त्यामुळे ना पूर्ण लग्नामध्ये ती काहीतरी बसून काम तिला सांगितलं होतं किंवा तू उठूच नको म्हणून आम्ही तिला असं विनंती केली होती. कारण कसं असतं की तोल गेलं, परत कुठे काय पडली बिडली मग तो अवघड होऊन जाईल, आता वय झालेलं आहे त्यामुळे. मग ती बस बसून असं बघत राहायची अशी. आणि आता हे बाजूला जे आहे ना तिकडेच आम्ही टेंट मारणार आहे, कारण बाजूला जागा मोकळी होती ना, तर मोकळी आहे म्हणजे त्याचा वापर आम्ही करून घेतला होता. कारण की ते विचारूनच केलेलं आहे. ते जे पप्पांचे मित्रच आहेत ॲक्च्युली. आम्ही आणि आम्ही असं कोणतं त्यांचं जागा घेऊन जाणार होतो, फक्त दोन चार दिवसासाठी यूज करायला पाहिजे होतं. तर त्यांनी जागा दिली आम्हाला आणि मस्तपैकी तिकडे टेंट मारलं. आता त्या दिवशी ना भजी भाकर, म्हणजे कर्नाटकला आणि लातूरला तुम्ही स्पेशली राहत असाल तर भजी भाकर तुम्हाला माहिती असेल. आता ह्यांचं म्हणणं की नाही नाही ना तर घरामध्ये एक चाळीस ते पन्नास जण होते, चाळीस नसतील मला असं वाटतं, हां सगळे धरून एक तीस पस्तीस जण असतील मला असं वाटतं. तर तुम्ही काउंट करा त्याच्यामध्ये किती जण तर माणसं नाहीच आहे घरी, बाहेर गेलेले आहेत. तर एवढ्या जणांना मग भात हे ते करण्यापेक्षा असं होतं की भजी भाकर असं एक आयटम आहे जे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना मनापासून मन लावून खात असतात. त्यामुळे मग मावशीचं आणि आजीचं असं म्हणणं होतं की आपण भजी भाकर करूया. म्हणजे दिवसभर मुलं जेव्हा आलं त्यांना एक किलो तेल गरम करून ठेवलं होतं, मस्त लसूण टाकून, त्यामध्ये लसूण जिरे वगैरे टाकून, आणि एक किलो तेल गरम करून ठेवलं आणि मस्त भजी भाकर दोन दिवस खाल्लो आम्ही मस्त भजी भाकर. भजी एक असं आयटम आहे की तीन तीन चार दिवस म्हणजे दोन दिवस तर सहज खाऊ शकतो, पण जर आपल्याकडे फ्रीज वगैरे असेल तर आपण अजून पुढे ढकलू शकतो. पण मस्त आणि टेस्टी पण लागत असतो तो. तर आता गावाकडे असं झालं आहे तर की मीच व्हिडिओ काढणार आहे असं नाही आहे. माझे म्हणजे मुंबईची बहीण आहे, तिच्या मुली आहेत मोठ्या, तर ते पण काढत असतात, कारण त्यांना माहिती आहे ही आपले मावशी म्हणत नाही, ते मला दीदी म्हणतात, हे आपल्या दीदीचं काम आहे म्हणून मी त्यांना सांगितलं होतं. आता ह्यामध्ये जे आहे लग्नाचं तांदूळ म्हणा, तेल म्हणा, लग्नात पण लागून जातो, लग्न आमच्याकडेच आहे आणि घरीही वापरायला लागून जातो, म्हणून एकदाच त्यांनी कट्टे आणून ठेवलेले आहेत. आता टेरेसवरती मी तुम्हाला घेऊन जात आहे, मी नाही ॲक्च्युली, तर टेरेसवरचं आम्ही असं दाखवायचं आहे आम्हाला की तिकडे भाकरी करत आहे, काही जण खाली गॅसवरती करत आहे, माझी मम्मी भजीची तयारी करून घेत आहे. हे दोन माझ्या मावशा आहेत.
एक मम्मीपेक्षा मोठी आहे आणि एक मम्मीपेक्षा छोटी मावशी आहे. ही गुलाबी कलरची ही मम्मीपेक्षा छोटी आहे आणि ही मोठी मावशी आहे. आणि कपडे वगैरे वाळू घातले. निदान लग्नात बाई होती म्हणून काही कोणाला ताण जास्त आलेला नव्हता. म्हणजे कपडे धुण्यासाठी आणि भांडे घासण्यासाठी दोन्हीसाठी बाई भेटली आम्हाला. भेटली नाही म्हणजे ते आधीपासूनच आमच्या शेजारीच राहत असतात. माझ्या डिलिव्हरीपासून ते मावशी तिकडेच असतात आणि काही असेल अडचण आम्ही गेलो उन्हाळ्यामध्ये तरी त्याच मावशी येत असतात. मग कसं जातो आम्ही चार दिवसासाठी, मग आपलं तेच धुणं भांडे केलं की मग त्याच्यातच वेळ निघून जातो. त्यामुळे लग्नामध्ये तर लावतच असतो आपण, पण खूप चांगले आहे ते, जुनं रिलेशन आहे त्यांच्यासोबत आमचं असं. तर आता इकडे जे आहे मामाचं काम संपलेलं आहे, आता मामा जाणार आहे त्यांच्या गावी. आणि त्यानंतर आम्ही सगळं पीठ चाळण करत बसलेले आहे, कारण ते पीठ लग्नाच्या दिवशी द्यायचं होतं ना त्यांना. आणि ही माझी छोटी बहीण, हिचं काम वेगळंच चाललं आहे. तिनं तिच्या साडीला गोंडे लावत बसली आहे, कारण ती बँकेमध्ये आहे, I C I C I bank पुण्याला. तर तिला ॲक्च्युली टाईम मिळत नसतो हे सगळं उद्योग करण्यासाठी. आणि ती घ तिकडून आणली होती की नाही साडी अजून चांगला लुक दिसणार आहे. तर माझी पण साडी तिला दिली होती की माझ्या साडीलाही लाव आणि तुझ्या साडीलाही लाव. तिनेच गोंडे आणले होते, पण जास्त आणले होते, म्हणलं माझेही लावून दे. मग तिला ते काम सोपवलं होतं आम्ही की सगळ्यांच्या साड्याला गोंडे लावत बसली होती ती. माझी मम्मी इकडे भजीची तयारी करत आहे. भजीला फोडणी देणं, सगळं चिरून घेणं. ते भजी वाटतं तेवढी टेस्टी, पण त्याच्यामागे मेहनत पण तेवढीच लागून जाते. तर आता मावशी आली आहे खाली इकडे, आम्ही पीठ चाळण करत आहे, कारण हे सगळं पीठ चाळून आम्हाला लग्नाच्या हॉलमध्ये पाठवून द्यायचं आहे. आणि आता भजीची इकडे तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. मोठं पातेलं ठेवून दिलेलं आहे मम्मीनं. जेवढं एक दिवस झालं, दोन दिवस झालं, जेवढं झालं तेवढं. आणि अशा सगळ्यांसोबतच असं जेवणामध्ये मजा येते. आता आम्ही इकडे कपडे काढलेले आहेत म्हणजे नवरदेवांसाठी, कारण सगळे पाहुणे जमले होते. तसं तर रोज एक पाहुणे येत होते, पण प्रत्येकाला काढून जोपर्यंत दाखवलं तोपर्यंत दाखवलं. आणि मीही त्या दिवशी बघितलं नव्हतं, कारण अकराला आलं की मग नंतर मग ते पातळ चढवणं हे ते, आणि रात्रभर ना ट्रेनमध्ये झोप झाली नव्हती. फर्स्ट टाईम आणि ट्रेनने गेलो होतो, त्यामुळे मग नंतर आराम हे ते करणं. दुसऱ्या दिवशी मग भजी भाकर वगैरे केलं, कारण दुसऱ्या दिवशी तर काही तेवढा प्रोग्राम नव्हता. मग त्या दिवशी मग कपडे काढून आम्ही बघितलं की नवरीचे कपडे कसे आहेत, नवरदेवचे कपडे कसे आहेत, कारण आम्ही ते बघितले नव्हतं मी तरी. तर मग आता हे कपडे आहे शेरवानी, वाघिणसाचा म्हणा किंवा जे एंगेजमेंट म्हणतो आपण कुंकू ते त्याचा म्हणा, तर असे वेगळे वेगळे कपडे घेतलं होतं. आता तसं नवरीचं जे कपडे आहेत ते लग्नाच्या दिवशी आम्ही साडीच घेतली होती, पण एखादा लेहंगा असावा आपल्याकडे, कारण लग्नातले कपडे असे असतात ना की ते आपण हेवी घेत असतो, म्हणजे भारीचे जास्त किमतीचे घेतो, म्हणजे हॅवीच म्हणा त्याला.
आपण एरवी आपल्या लग्नात जर घेतलं तर नंतर मग आपण तेवढं महागाचे आपण कधीच घेत नाही. तर लग्नाच्या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या लग्नामध्ये, जवळच्या नातेवाईकांच्या लग्नामध्ये असे कपडे घ्या जे तुम्ही लाईफ टाईम यूज करू शकणार. म्हणून आम्ही हे लेहंगा घेतला होता. म्हणजे हा दहा हजाराचा फक्त लेहंगा आहे, पण दिसायलाही इतकाच सुंदर आहे, पण जडही तेवढंच आहे. मी म्हणजे हातात लावून पाहिलं मी असं, बापरे म्हणजे एवढं जड आहे तो, कारण मधी लेयर्स पण आहे त्याला दोन तीन, आणि एम्ब्रॉयडरी म्हणा की धागेचं काम म्हणा, पण इतका सुंदर आहे ना. नंतर मी नक्कीच घालणार आहे ते, म्हणजे ट्राय करणारच आहे हमखास. इतका सुंदर लेहंगा आहे ना, आमच्याकडे तसं कोणाकडे नाही, आम्ही तिन्ही बहिणीकडे हा असला लेहंगा नाही आहे. बहिणीकडे आहे माझ्या दुसरं, पण ते वेगळं वेगळं पॅटर्नचे आहे, पण खूप सुंदर होता तो लेहंगा. आणि ह्या नवरीची साडी आहे, ही लग्नाची साडी आहे बघा. आम्ही लग्नाची साडी पण आम्ही चौघांनी नाही, पाची जणांनी, आम्ही तीन बहिणींनी, माझ्या मम्मीनी आणि माझी जी होणारी वहिनी आहे ती, म्हणजे पाचही जणांच्या आमचे ऑलमोस्ट सेम साड्या होता. म्हणजे तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ बी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकेल की आम्ही पाचही जण जर तसं फोटो काढण्याचा चान्स मिळाला नाही आम्हाला पाचही जणांना थांबून, पण आम्ही पाचही जणांचे जे साडी होते ते सेम सेम म्हणजे सेमच होतं फक्त, <clears throat> आणि कलर पण आमचं सेमच होतं ॲक्च्युली. तर हे लग्नाची साडी आहे. ब्लाऊज तसं साधा शिव शिवलेला आहे, कारण ऑलरेडी त्याला वर्क जे आहे आरी वर्क बघा की किती सुंदर आहे ना तो. पण तेच जर डार्क कलर असलं असतं ना तर अजून उठून दिसला असता. तर आरी वर्कचा ब्लाऊज होता सेम पॅटर्न तिघा पाचही जणांचा. तर आणि हे जे आहे ते वाघिंचासाठी, म्हणजे असे तीन चार साड्या आपण घेत घेतलो होतो आम्ही. एक एक लग्नाचं, परत एक वाघिंचा घालतात, परत एक एंगेजमेंट कुंकू म्हणून म्हण त्यावेळेला एक नेसायला देतात. तर असे ही एक हिरवी साडी होती, एक लेहंगा घेतला होता आणि एक जे आहे ते लग्नाची साडी होती. तर अशा प्रकारे तीन साड्या घेतले होते त्यांना, दोन साडी आणि एक लेहंगा. आणि त्यानंतर नवरदेवचे जे कपडे आहेत ते तिकडूनच गावातूनच घेतलेले आहे, उदगीरमधूनच, कारण त्याला एकतरी वेळ मिळाला नाही आणि चॉईस करायला तो हैदराबादला एकटा होता, मित्रांसोबत जा म्हणलं तर नको म्हणायचा तो. तर परत इकडं गावीकडे आल्यावरच सगळ्यांना दाखवून मग त्यांना चूज करून घेतला. आणि नवरीच्या साड्या तर गावाकडूनच घेतलेल्या आहेत, पण आमचे जे आहेत कपडे ते आम्ही पुण्याहून घेतलेले आहे. आम्ही मस्त भेटले आम्हाला कपडे आणि प्राईस पण तेवढी नव्हती. आणि तीच जर त्या गावामध्ये जर घेतली असती ना तर मला असं वाटतं सात आठ हजारपर्यंत ती साडी राहिली असती, पण आम्हाला चांगल्याच किमतीमध्ये मिळालेलं आहे. तर असे सगळे कपडे व लत्ते जे आहे ते सगळं काढून ठेवलं.
कारण प्रत्येकाला असं वाटतं ना की आम्हाला दाखवलं नाही. हे माझी मोठी मावशी, दोन नंबरची मावशी, तीन नंबरची मावशी, खूप म्हणजे आता हे भावाने घालून ट्राय केलेलं आहे की कोणते कोणते कपडे त्याला हे दे दिसणार आहे. आणि त्यानंतर त्याचे कपडे झालेले आहेत, नवरीचे कपडे, ब्लाऊज सगळे तयार झालेले आहे. आता ही मुलांची डान्स प्रॅक्टिस चालू आहे इकडे. तसं मी तसं स्पीड खूप केलेलं आहे, कारण एवढा डान्स केलेला आहे आम्ही, एवढं लुंगी डान्स केलेला आहे त्या फंक्शनमध्ये. म्हणजे प्रत्येक दिवस आम्ही लुंगी डान्स, सैराट एवढं नाचलेले आहे की मी प्रत्येक व्हिडिओ जर शेअर करत बसले तुमच्यासोबत ना, अरे बापरे, तुम्ही स्वतः बोर होऊन जाणार. पण आम्ही बोर नव्हतो झालेले. आता इकडे आता फॅमिली टाईम आहे, सगळे बसून जेवत आहे इकडे. आम्ही सगळेजण अर्धे जण बसलेले, अर्धे जण बघा इकडे ताईच्या एकही मुली तुम्हाला दिसणार नाही, कारण ते सगळे त्यांची पार्टी, बच्चा पार्टी जी आहे ते आधीच जेवून उठलेली आहे. म्हणजे मुलंच आहे इकडे. आता माझ्या छोट्या बहिणीचे दोन, माझे दोन, चार, माझ्या मोठ्या बहिणीचे चार, म्हणजे आठ मुलं आहेत. आणि माझ्या मामाचा मुलगा आहे त्यांचे दोन, म्हणजे दहा मुलं आहेत सध्या तरी. तर अजून कोण होतं, दहा मुलंच आहेत. तर असे बच्चा पार्टीचं झालेलं आहे. त्यानंतर हे बघा, हे दोन मामाच्या मुलं आहेत, त्याच्या बाजूला बसलेले आहेत. तर हे बच्चा पार्टीचं झालेले आहे काही जणांचं, काही जण बाकी आहे. तर अशा प्रकारे आम्ही एक दोन म्हणजे जेव्हा ज्याला भूक लागली तो ठीक आहे जेवत असतात. पण अशी फॅमिली म्हणून एक आहे फेस्टिवल म्हणून जेवणामध्ये मजाच वेगळी असते. तर काही जणांचं मेहंदी आधीपासूनच लावणं चालू होतं, कधी कोण. आता हे जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं झाडून पुसून घेतलं आम्ही, म्हणजे पुसलं तर नाही, झाडूनच घेतलं. आणि पत्रावळ्या आणल्या होत्या, कारण की माहिती आहे एवढं लोकांचं परत घासणं खूप टाईमपास होऊन जाईल. आता ह्यानी इकडे प्रत्येक आपल्या आपल्या सोऱ्यांची आम्ही साडी जी आहे ते ब बघत आहे, कारण मी पण ह्या साडी बघितलेल्या नव्हते. हे जे आहे सगळ्यांसाठी, जे जवळचे नातेवाईक आहे त्या सगळ्यांसाठी ही साडी गिफ्ट केलेली आहे आम्ही. मावशीसाठी प्र साडी वेगळी आहेत, त्यांच्यासाठी भारीतल्या साडी आहेत. परत आमची आमच्या सासा जे तिन्ही मुलींचे सासू वगैरे आहेत त्यांच्यासाठी साड्या वेगळ्या आहेत भारीचे. आणि आता हे सगळे जे आहेत ते कॉमन लोकं, याच्यामध्ये माझे ननंद आले, माझी मम्मीचे चुलत बहिणी वगैरे आले, त्या सगळ्यांना, पप्पांची चुलत बहिणी आल्या, पप्पांच्या आत्या आल्या, त्या सगळ्यांना या अशा प्रकारच्या साड्या त्यांनी केलेल्या आहेत. आणि अशा प्रकारचे ना शंभर ते सौ नाही दीडशे साड्या काहीतरी त्यांनी असे मागवले आहेत, म्हणजे जवळचे, कारण हा पप्पाच्या घरातलं शेवटचं लग्न आहे, त्यासाठी मग त्यांनी अशा प्रकारचे ना एक दीडशे साड्या ऑर्डर केल्या होत्या. मुंबईहून स्वतः बहीण माझी घेऊन आली होती मुंबईहून, एक दीडशे हां शंभर दीडशे साड्या असं त्यांनी घेऊन आले होते. परत अजून कमी पडलं मग ते घरातले केले होते. पण जे जवळचे आहेत, आता मावशीची मुलगी आहे, मावशींना वेगळे घेतले होते, आणि जे आमचे सासू वगैरे आहेत, हिनबाई ज्यांना म्हणलं जातो आपण, तर त्यांच्यासाठी वेगळे घेतले होते. आणि इतर यांना सोडून सगळ्यांना ह्याच प्रकारच्या साड्या तयार करून दिले होते. आता यामध्ये ते अक्षता बनवत आहे. ॲक्च्युली त्या दिवशी मी नव्हते, कारण आम्ही थोडं उशीर गेलो होतो. तर ताईनी हे सगळं काम करून घेतलं होतं. ती पाच तारखेलाच गेली होती.
आणि सगळी तयारी म्हणजे ऑलमोस्ट तिनं केलंच होतं. अक्षता तयार करणं आणि निदान त्याचा व्हिडिओ काढायला सांगितलं होतं मी तिला. तर अशा प्रकारे अक्षता पाच सुवासिनी मिळून जे आहे ते अक्षता त्यांनी बनवले. परत ते सगळं चांगल्या प्रकारे मिक्स वगैरे करून आणि त्याची पॅकिंग पण त्यांनी करून घेतली, कारण लग्न आमच्याकडे आहे म्हटल्यावर प्रत्येक सगळ्या गोष्टीची तयारी करावी लागते. तर अक्षता यांनी सगळ्यांनी भरून घेतलं. चार पाच बाया होत्या आणि एवढे चांगले आहेत ना, खरं आहे आपला स्वभाव जर चांगला असला ना तर न बोलवता, हे काही रक्ताचे नाते नाही आहेत, पण शेजारचे काकू सगळे इतके चांगले आहेत ना, म्हणजे बोलवायची त्यांना गरजच नाही आहे. न बोलवता ते सकाळपासून यायचे, कोणाला चहा पाहिजे चहा, कोणाला नाश्ता पाहिजे नाश्ता, जेवायला पाहिजे जेवायला वाढणं, पसारा काढणं, हे सगळं ते जवळचे काकू वगैरे सगळे करायचे. म्हणजे इतका सुंदर वाटतं ना, रिलेशन रक्ताचं असो किंवा पाण्याचा असो काही हरकत नाही, पण आपलं मन जे निर्मळ असलं ना तर लांबचे नातेवाईकसुद्धा आपले आपल्यासारखं वागत असतात. तर आता बघा हे काकू म्हणजे यांचा स्वभाव खूप चांगला आहे, आपले शेजारचेच आहे आणि आमच्याच धर्माचे आहेत, लिंगायत धर्माचेच आहेत. खूप त्यांचा स्वभाव चांगला आहे. आता हे आमच्याकडे ना मेतवानी म्हणून म्हणलं जातं, बनवलं जातं हे. तर हे शिदोरी म्हणून ही मेतवानी म्हणा, रिटर्न गिफ्ट आणि लाडूचे पॅकिंग केले होते, ते लाडू असं दिलं जातं. पण मेन लग्नाच्या दिवशी ते लक्षातच नाही आलं कुणाला, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार. आता सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, तर कोणी मेतवानी पॅकिंग करते, कोणी गप्पे करत आहे. आता हे सगळ्यांचं मूड आहे, गप्पा गोष्टी चालत राहतात सगळेजण आहे म्हणल्यावर. आणि आता आम्ही सगळे काही जण झोपल्यानंतर मग आमची धमाल होणार आहे, आम्ही डान्स प्रॅक्टिस करणार आहे, म्हणजे थोडंसं थोडंसं एन्जॉय करणार आहे सगळ्यांनी. आता ज्यांना झालं दिवसभर मावशा वगैरे पण करून, धुणं भांडे नसतं तरी पण घरातलेच इतके कामं असतात ना, आणि घर मोठं असल्यामुळे वर जा खाली जा, बाहेर ये मध्ये ये, मग त्याच्यामध्येच एनर्जी निघून जाते. आणि आता आम्ही बघा दार बंद करून आमच्या आमच्या एक रूमामध्ये आम्ही प्रॅक्टिस करत आहे, कारण बाहेर सगळं माणसं वगैरे बसले होते तिकडे. आणि आम्ही ना किचन रूम न धरता बाहेरचं जे अंगण आहे त्यालाच किचन करून ठेवलं होतं, कारण माहिती आहे एवढे पाहुणे आहेत म्हणल्यावर तिकडे एका रूमामध्ये शक्यच नाही आहे, मग ते किचनमध्येच बसावं लागेल एका माणसाला, चार जणाला वाढा परत चार जणाला वाढा. म्हणून आमची प्लॅनिंग होती की जे बाहेरचं मोकळं पॅसेज आहे किंवा जे अंगण आहे तिकडंच गॅस नेऊन ठेवायचं, तिकडंच करायचं आणि तिकडंच जेवून घ्यायचं, म्हणजे रांगेत गोल बसून जेवता येतं सगळ्यांना एकदाच, फॅमिली टाईम एन्जॉय करता येतं. तर आता आम्ही मधी नाचत होतो, माझी बहीण आली की मधी नाही बाहेर नाचू चला म्हणून. मग आम्ही सगळे आता इकडे बघा काही जण ज्यांना झोपायचं होतं, पप्पा, भाऊजी, म्हणजे माझे तिन्ही मुलींचे तिन्ही नवरे असं म्हणू शकतो आपण ते, किंवा मामाचा मुलगा, असे अनेक पाहुणे जे होते ते सगळे जे आहे ते झोपायला गेलेले आहेत. आणि आमचं चालू आहे इकडं फन. आणि हे मुलांचं काहीतरी चालू होता मार डाला, ते कॉमेडी तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल यूट्यूबवरती, मार डाला म्हणून. <laughs> हे दोन माझे माझे कार्टे आहेत आणि हा माझ्या बहिणीचा कार्टा आहे मुंबईचा. तर या तिघांचा मार डाला हा खूप गाजलं, त्याच्यामध्ये सगळ्यांना खूप आवडला. आता हे माझा भाऊ, म्हणजे सैराटचं काहीतरी गाणं चालू होतो, तो छाती असा आपटतो म्हणजे तो डान्स करतोय त्यामध्ये. ते स्पीड जे आहे ते मी वाढवून टाकलेलं आहे, म्हणून तुम्हाला त्या प्रकारचं वाढत आहे, म्हणजे दिसत आहे तुम्हाला. त्याला लग्न झाले, लग्न होतं आहे म्हणून इतकी चांगलं म्हणजे खूप आनंद होतोच प्रत्येक व्यक्तीला, पण त्याला त्याच्या मनासारखी मुलगी हवी होती, ती मिळाली. कारण की त्याला शिकलेली, जास्त शिकलेली, आजचा जमाना तसं आहे, त्यामुळे त्याला जास्त शिकलेली हे केलेली मुलगी नव्हतीच पाहिजे. तर सगळ्यांचा आता नाच गाणं चाललेलं आहे. ऑलरेडी भरपूर जण जे आहेत त्यांना झोपायचं होतं, झोपलेसुद्धा आहेत. आणि आम्ही इकडे गाणी लावलेले, एक स्पीकर होता, तो शेजारचे जे दादा आहेत त्यांच्या घरातून आम्ही स्पीकर आणलो होतो. ते असं मोठंच होतं ते पण, आणि त्या स्पीकरवरती सगळं प्रॅक्टिस करत होत्या, नाचत होत्या. आणि जे लग्नात लावणार आहेत ते बघा तिकडं तुम्हाला दिसते, त्याच्यावरती दि ठेवलेले आहे. ते मोठे स्पीकर होते जे आम्ही हळदीला किंवा मेहंदीला लावणार होतो. ते स्पीकर वगैरे सगळं टेंट वगैरे त्याच्यासोबतच आणून ठेवलेलं आहे, पण ते उद्या लावणार आहेत तिकडे. तर आम्ही तर असं स्पीकर लावून हे झिंगाटचा डान्स आहे बरं, झिंगाट झिंग झिंग झिंगाट म्हणून आम्ही नाचतो इकडे. म्हणजे झिंगाट पण खूप केला. आणि त्यानंतर आता हे नेक्स्ट डेचं व्हिडिओ आहे. नेक्स्ट डे टेंट जे आहे ते आमचा रेडी आहे लुंगी डान्स करण्यासाठी. तर टेंट झालेलं आहे. अजून खाली चटई जी आहे ग्रीन मॅट वगैरे, आणि स्टेज बघा, स्टेज पण अजून पूर्ण बाकी आहे. आणि तिकडे रिकामे जागे आहे म्हणून आम्ही सकाळी काय करत होतो, तर तिकडे पाणी तापवत होतो, कारण एवढे जणांना ना गीझर ऐकणार आहे आणि ना गॅस पुरणार आहे. त्यामुळे एक मोठं पातेलं आम्ही केलं होतं आणि ती मोठं पातेलं तिकडे ठेवून दिली होती चुलीवरती, कारण की एवढ्या जणांना मग पाणी पुरणार नाही आणि बाहेरच्या बाहेर आंघोळीला पाणी होऊन जातं असं, नाहीतर मग गॅस त्याच्यामध्येच बिझी ठेवावं लागतं. तर चहा तर विषयच नाही आहे, हिशोबच नाही एवढ्यांदा चहा व्हायचा. आणि ही बघा, ही माझी मेहंदीची जी साडी आहे ती तयार आहे. आम्ही तिघी बहिणींनी मेहंदीसाठी जी आहे ती सेम साडी घेतलेली आहे, पण जी माझी छोटी बहीण आहे तिची थोडी.